સ્ત્રી સ્વામી સમર્થ સ્વામી રૂપે તું ચર્વ મનોકામના પૂર્ણ कुलदेवतेच्या या चार गोष्टी करायलाच हव्यात कुटुंब सुखी राहते तुम्ही तुमच्या कुलदेवतेची नियमित उपासना करता का कुलदेवतेची सेवा कशी करावी याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का काही माहीत असो किंवा नसो पण चार गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्हाला माहिती असायलाच हव्या आणि त्या तुम्ही कुलदेवतेसाठी करायलाच हव्या कोणत्या गोष्टी करायला हव्या ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे कुळाचे देवता ती कुलदेवता ज्या देवतेची उपासना केल्यावर मुलाधा चक्रातील कुंडलीनी शक्ती जागृत होते म्हणजेच उन्नतीला आरंभ होतो ती देवता म्हणजे कुलदेवता कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्रीदेवता असते तेव्हा तिला कुलदेवी असं म्हटलं जातं ही झाली कुलदैवते बद्दलची प्राथमिक माहिती पण कुलदेवतेची सेवा करणे का गरजेचं आहे तर आपल्या कुलाची देवता ही आपली रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सगळं यासाठी आपल्या कुलदेवतेची उपासना करणं आवश्यक असतं मुलांची लग्न असतील आपल्या घरातील आजारपण असतील या सगळ्यांमागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे कुळाचार व्यवस्थित न होणे ही सुद्धा कारण असू शकतात आपल्या कुळाची आई आपल्या कुळाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्याची सेवा आणि उपासना होणे ही तितकंच आवश्यक आहे बरं त्यांची सेवा उपासना कशी करावी ही माहिती आपण बघूया फार काही करता आलं नाही तरी चार गोष्टी मात्र करायलाच हव्या आणि त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असायलाच हवं तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेले कुलदेवतेचे टाक असतील तर अतिउत्तम पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरात ठेवायलाच हवा आणि नुसता ठेवायचा नाही तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजासुद्धा करायची आहे दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवीच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा तुमची कोणतीही कुलदेवी असेल तरी त्या देवीचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करायलाच हवा समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी महालक्ष्मी देवी असेल तर तुम्ही श्री महालक्ष्मी देवी नम असा नाम जप तुम्ही नियमित करावा विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवतेचा नाम जप करावा आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप नियमित करावा आता जर कुलदेवता ठाऊकच नसेल की कोण कुलदेवता आहे आमची आम्हाला माहीतच नाही तर आम्ही काय जप करायचा तर तुम्ही श्री कुलदेवताय नम असा नामजप करावा हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणार कोणीतरी नक्कीच भेटतं असा अनेक साधकांचा अनुभव आहे श्री कुलदेवताय नम हा जप देवतेच्या मुले, कुल या असल्यामुळे शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडस लांबवावं यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला होतो आता वळूया तिसऱ्या गोष्टीकडे तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करावा खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो जर तुम्हाला कुलदेवीचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास करू शकता कारण मंगळवार हा देवीचा वार आहे शेवटची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचे दर्शन हे घ्यावं आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरावी आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास प्रगती होते उपासना करून आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता होती तिची मनोभावे उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली मग तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदेवतेची उपासना कर ताना या चार गोष्टी नक्की करा तसे जेव्हा पण एखादा सण असेल तेव्हा आपण आपल्या कुलदेवीला नैवेद्य हा जरूर दाखवायचा आहे तुम्ही कुलदेवीला कुलदेवताला हे विसरायचं नाही मग देवाऱ्यामध्ये जो फोटो असेल कुलदेवीचा किंवा कुलदेवतेचा त्यापुढे आपण नैवेद्य अर्पण करायचं आहे तसेच आपण ओम महालक्ष्मी नम महा, ओम महालक्ष्मी नम महा। या मंत्राचा जर रोज जप केला तर त्याचा देखील आपल्याला खूप म्हणजे खूप फायदा होतो आपल्याला हा जप करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबवरती देखील लावून देऊ शकता मग तुम्ही स्मरण देखील करू शकता तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि देखील करा कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नम लिहायला विसरू नका धन्यवाद